उषा चावीने आपला फ्लॅट उघडून आत गेली. पियू आणि तिच्या तीन मैत्रिणी तिची बॅग भरत होत्या. हे काय? अहो काकू, आम्ही जरा तिला सुचवायला आलोय, कुठची साडी कधी नेस, कुठचा मेकअप वगैरे वगैरे. ओ हो, वा वा, बसा बसा, तुम्हाला छान आईस्क्रीम देते असं म्हणून उषा स्वयंपाकघरात गेली. समोरच देवीची तसबीर देवाच्या देवाऱ्यात उठून दिसत होती. सवयीप्रमाणे हात जोडले. समईची वात मंदपणे तेवत होती. देव्हाऱ्यात ठेवलेल्या पत्रिकेकडे तिची नजर गेली. परत एकदा छानपैकी वाचावी म्हणून तिने ती काढून वाचू लागली. आमच्या इथे श्री कृपे करून ची सौका प्रिया, ब्रॅकेटमध्ये स्वर्गीय रवी आणि श्रीमती उषा यांची कन्या, हिचा शुभविवाह. पुढचे तिला काही दिसेनासे झाले. तिच्या मनात विचारांचे थैमान चालू झाले. रवी असता तर किती नाचला असता. पियूचे लग्न कसे झोकात झाले असते. असं नाही की पैशाचा प्रॉब्लेम आहे, पण तो असता तर खरेदीला उधाण आले असते. शेवटी मुलीच्या लग्नात वडील असणे मुलीला खूप छान फील होत असते. तिच्या डोळ्यात पाणी तरळू लागले. तिने पटकन पदराने अश्रू वरचेवर टिपले. उषाने प्रियाला पाचव्या इयत्तेपासून एकटे वाढवले होते. अशा परिस्थितीत बऱ्याच लोकांनी तिची साथ सोडली, तर बरीचशी अनोळखी लांबची लोक जवळ आली. तिला बऱ्याच जणांनी दुसरे लग्न करायला सांगितले, पण तिला परत नात्यांच्या गुंत्यात पडायचे नव्हते. सासू, दीर, नणंद, जावा चांगल्या होत्या, पण पैशाकडे आलं की नाती सगळी बदलत जातात, हेच खरं. तरी भाऊ बहिणींनी तिला बराच आधार दिला त्यावेळी. उषाकडे त्याला तसा पैशाचा प्रश्न नव्हता, ती चांगल्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होती, पण शब्दाचा सुद्धा आधार लागतोच ना. तीन वर्षापूर्वी तिचा दीर म्हणजे रवीचा छोटा भाऊ रमेश येऊन गेला. त्यांची सर्वांची मिळून अलिबागला मोठी जागा होती. त्यावर हॉटेल बांधायला एकाला देणार होते, त्यामुळे हिची सही लागणार होती. उषाने ते पेपर व्यवस्थित वाचले तेव्हा तिला कळले की तिचं नावच ते टाकणार नाही आहेत. मग तिने दम भरल्यावर तो घाबरला. अहो वहिनी, पण तुमच्यानंतर तुमच्या वाटणीची जमीन आम्हालाच मिळणार, त्यामुळे मी तुमचं नावही टाकलं नव्हतं. अहो पण माझ्यानंतर प्रिया आहे की वारसदार, आणि आता मुला मुलींना दोघांनाही बरोबरीचा हक्क आहे म्हटलं. अरे हो, आणि आपल्या दोन्ही बहिणींनाही वाटा देताय ना? त्याचा चेहरा खरकन पडला. मग त्याने कोर्ट कचेरी होऊ नये म्हणून त्या दोघींनाही सामील करून करून घेतले. पण तेव्हापासून दीर आणि जाऊ लांबच राहिले. जेवढ्याच तेवढेच असे त्यांचे वागणे होते. दिवस जात होते. प्रियाने आपल्या पसंतीच्या मुलाशी लग्न ठरवले. मुलगा खूपच छान, सर्व गुण संपन्न होता. त्याच्या आईवडिलांनी फक्त नारळ आणि मुलगी द्या असं सांगितले, तरी पण रीतसर लग्न करून देणार होती उषा.
आता लग्न म्हटल्यावर खरेदी आलीच. मैत्रिणी बहिणी सगळ्यांनी मिळून तिची खरेदी पार पडली होती. कालच तिच्या पत्रिकाही छापून आल्या होत्या. आता लग्न अगदी पंधरा दिवसांवर येऊन थ थडकलं होतं. ऑफिसमधून रजाही चालू झाली होती. उषाने रात्रभर बसून देण्याघेण्याच्या साड्या प्रत्येक वस्तूला लेबलं लावून ठेवली. मग गोंधळ नको. उद्यापासून मोठी बहीण येणारच होती मदतीला. तिने ही सारखी कामं उरकलीच असती, पण तरी सुरुवात तर करायला पाहिजे होती ना. दिवस अगदी वायुवेगाने जात होते. उषाला काही सुचतच नव्हतं. सारखं मध्ये मध्ये ती उदास होत असे. रवी असता तर या विचार तिच्या डोक्यातून या हा विचाराप्रती तिच्या डोक्याप्रती येऊन थांबला होता. पियू पण मग खूप डिस्टर्ब होत असे. मग उषाच आपल्या मनाला समजावी आणि ममा म्हणून पुढे सरकत असे. लग्नाला दोन दिवस होते. घरात कार्य होतं. त्याच्या आदल्या रात्री बेबीताई दोन्ही न दोघी नणंदा आल्या होत्या. बोलता बोलता बेबीताई म्हणाली, अगं हे यजमान पण कोण करणार मग आता? रमेशला त्याच्या बायकोलाच देणार ना? मग त्यांनाच द्यावं लागेल. नाही, तूच करायचं सुषा. काय? अगं हो, हे बघ, मी तुझी नणंद आहे. मला तू माझ्या बहिणीसारखी आहेस. किती खस्ता खाल्लंस ग तू प्रियाला वाढवताना. आम्ही सर्वांनी पाहिलंय. एव्हाना तिची बहीण पण त्यात सामील झाली. अगं उषा, खरंय बेबीताई म्हणतात त्या. हे बघ, असं मध्येच मला टेन्शन नका देऊ हा. जे व्यवस्थित चाललंय ना ते व्यवस्थितच चालून दे. अगं आई, असं काय म्हणतेस? बेबी आत्या बरोबर बोलली. खरं तर माझ्या सासूबाई आणि सासरेसुद्धा हेच म्हणत होते. काय? उषाने तिच्याकडे भरल्या डोळ्याने पाहिले. प्रियाने तिला मिठीत घेतले. आई, अगं तूच माझी आई आणि तूच माझा बाबा झालीस ग पदोपदी. अगं पण मी रमेशला सांगितलंय सगळं. मग काय झालं? सांग की त्याला की तू नियमाप्रमाणे वागतेस म्हणून. अगं एखाद्या पुरुष बायको नसेल तर कनवटीला सुपारी लावून बसतोच की. तसंच एखादी स्त्री सुद्धा. पियू पियू, अगं कुठून आणलं हे सगळं शाणपण? तुझ्याचकडून. हा बघ, माझ्या सासू सासऱ्यांचा फोन आलाय. हॅलो, अहो उषाताई, आपल्या मुलांच्या लग्नासाठी आपणच उभे राहायला हवे. आमची सर्वांची अशी इच्छा आहे की तुम्हीच यजमानपद करावे. अहो पण आम्हाला कधीही कुठेही म्हटलं तरी चालेल, कुणी काही म्हटलं तरी चालेल. परवा या हं, आमची मुलगी पिऊ आणि तुमचा मुलगा परागच्या लग्नाला. उषा नुसती ऐकतच राहिली. तिच्या तोंडातून एक अक्षरही फुटत नव्हते. असाच गडबडीत तो दिवस गेला. रात्री उषाने अंग जेव्हा पलंगावर टाकले तेव्हा तिला आजीची खूप आठवण आली. आलवणातली आजी ती रोज पाहत असे.
तिला किती हौस होती माझं लग्न पाहायची, पण ऐन लग्नात ती आतल्या देवघरातच बसून होती. तसेच आईसुद्धा मुलीची आई लग्न बघत नाही या सबबीखाली आतच बसून. तिचे कन्यादान काकांनी केले होते. किती वाईट वाटत असेल त्या सर्वांना ज्यांचे नवरे नसतील. पण आता खरंच काळ बदललाय. आपणच पुढे नाही आलो तर स्त्रिया तशाच दबून जातील. कोणीतरी हा भोपळा फोडायलाच नको का? रात्रभर उषा जागीच होती. उद्या पियूचे लग्न, सर्व व्यवस्थित व्हावे ही इच्छा ती सारखी सारखी देवाकडे बोलत होती. सकाळ कधी झाली आणि ती हॉलमध्ये कधी पोचली तिचं तिलाच कळले नाही. वरपक्ष तयार होता. इथून वधूपक्षही आला होता. गुरुजींनी विचारले, मुलीकडून कोण बसणार यजमानपदाला? त्यांनी पुढे यावे. उषाचा धीर आणि जाऊचा पत्ताच नव्हता. अगं बेबीताई, फोन कर ना त्यांना, कधी येत आहेत बघा. अगं काळजी करू नकोस, येऊन दे कधी येतील ते. तू आहेस ना मग. ही बघ, ही सुपारी घे, लाव पदराला आणि बस पाटावर. गुरुजी बघतच राहिले. त्यांच्या डोळ्यात आश्चर्य ओसंडून जात होतं. आता खऱ्या अर्थानं स्त्री पुढे येईल या देशात असं वाटतं. या बसा उषाताई, या बसा. पुढचे विधी करायला त्यांनी सुरुवात केली. ते गुरुजी मंत्र म्हणत होते. हां म्हणा आता मंत्र, उषा म्हणत होती. तिचे मन खूप भरून आले होते. कुठेतरी ती तिच्या आजीचा, आईचा जीव मुक्त करत होती. त्यांची सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण करत होती जणू. आणि रवीची तिला त्याच क्षणी आठवण आली. पदरात बांधलेल्या सुपारीवर तिने घट्ट हात धरला आणि थरथरत्या आवाजात ती म्हणाली, मम.